स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. गणेशोत्सवाच्या निमित्तानं काल दिनांक बारा सप्टेंबर रोजी जामखेड शहरातील गणेश मंडळांकडून आमदार प्राध्यापक राम शिंदेंना महाआरतीचा मान देण्यात आला. यावेळी शहरातील गणेश मंडळांनी फटाके, तोफांच्या आतषबाजीत तसेच ढोलताशांच्या गजरात आमदार प्राध्यापक राम शिंदेंचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. तसेच शहरातील गल्लीबोळात आमदार राम शिंदे यांनी भेट देऊन नागरिकांची विचारपूस करून मनं जिंकली. महाआरती झाल्यानंतर आमदार राम शिंदे यांनी गणेश मंडळाच्या अध्यक्षांचा फेटा बांधून सन्मान केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
विघ्नाची नुरवी पूर्वी मान कामना पूर्ती जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी.
स्वागत. सन्माननीय भगवान दादा मुरुमकर. गणेशाय नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे पूर्वी प्रेम कृपा दयाचे सर्वांगी सुंदर उटी सिंदुराचे.
जगन संसारे नाथनाथे अंबे करुणा विस्तारे वारे वारे देव जय देव जय मंगलमूर्ती भरा तुझ गौरी कुमरा चंदना.
सर्वांगी सुंदर शेंदुराची शेंदुराची कंठी सखी मुक्ताफळांची.
शहरामध्ये गणेश उत्सवाच्या निमित्तानं अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व तरुण मंडळ हे दरवर्षी सालाबादप्रमाणे गणेश उत्सव साजरा करतात. आज मी जामखेड शहरामध्ये सगळ्या गणेश मंडळाला भेटी द्यायचं ठरवलेलं आहे. निश्चितच आता बऱ्यापैकी तरुण मंडळ झालेलं, आणखी काही बाकी आहे. एकूणच जामखेड शहराची एक चांगली सांस्कृतिक परंपरा राहिलेली आहे आणि त्यानिमित्तानं संपूर्ण Maharashtra मध्ये देखील, देशभरामध्ये देखील गणेश उत्सव साजरा केला जातो. त्याच पार्श्वभूमीवरती जामखेडमध्ये देखील हा गणेश उत्सव साजरा केला जातो आहे आणि अतिशय गुण्यागोविंदानं सर्व आनंदाच्या सौहार्दाच्या वातावरणामध्ये अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जन देखील करतात. परंतु या दहा दिवसाच्या कालखंडामध्ये अतिशय चांगलं वातावरण आणि गणेशाला प्रति निष्ठा आणि श्रद्धा ठेवून आमच्या जीवनामध्ये आनंद येऊ दे अशा प्रकारची मनोकामना देखील सर्व गणेश मंडळाच्या वतीनं, नागरिकांच्या वतीने होत असते. मी देखील आज सर्व गणेश मंडळाला गणपतीला नतमस्तक होऊन हीच मागणी केलेली की आमच्या सर्व मतदारसंघामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये अतिशय समृद्धी येऊ दे, चांगलं पर्जन्यमान होऊ येऊ दे, कुठल्याही पिकावरती रोग आला नाही पाहिजे, शेतकऱ्याला आनंद झाला पाहिजे, व्यापारी वर्गाला आनंद झाला पाहिजे आणि सर्व जनता सुखी राहिली पाहिजे, अशा पद्धतीचा हा गणेश उत्सव साजरा व्हावा अशा प्रतीची मी गणेशाच्या चरणी प्रार्थना करत असताना मागणी देखील केलेली आहे. सर्व तालुक्यातील, शहरातील गणेश भक्तांना, दोन्ही तालुक्यातील गणेश भक्तांना, Maharashtra तील गणेश भक्तांना माझ्या वतीनं, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.